आम्ही ते पहिले तिथं होता.
अच्छा. पण पावसाळ्याच्या?
पावसाळ्याच्या आम्ही वर जात होता दंडावर.
तुमच्या घरात?
हा.
घर आहेत तिथे ना?
ते घर आहेत वर आम्ही.
बरोबर.
हा. घर आहे. आम्ही म्हणजे पाणी नाही म्हणून खाली.
हो, बरोबर.
अजून पाणी नाही आहे ना?
वरती पाणी अजिबात नाही.
वर अगं जंगलात आहे ती लोक.
वर आम्ही
जंगलात राहतात?
दंडाला. हा. मग.
कुठलं?
या इथं वर दंडाला, धोपटेच्या पुढे.
हा.
हा.
धोपटेच्या पुढे.
अशी वर गेल्या प्लेन आहे काय गं?
हा, प्लेन आहे. हा. लोक जातात ना.
एवढं वरती रोज जाणं येणं?
हा, हो, वरती रोज जायचं, रोज खाली यायचं.
बाय.
आम्ही सांगते काय तुला, रोज आम्ही बिचवाडीत आमची होडी आणि आम्ही जायचो.
खरं.
हो की नाही?
हो. आता गाड्या तरी आहेत, तेव्हा गाड्या होत्या?
गाड्या आहेत, आता काय आहे?
हो.
आमचे भाऊ पुढे आणि आम्ही दोघी भाकरी घेऊन.
मग.
हे बघा, ही आहे कातकरवाडी. हे गाण्यामध्ये येतं का? हे गाण्यामध्ये येतं? अच्छा. आणि हे आता अशाच झोपल्या तिथे. जाऊ दे. तुझं नाव काय?
रिया.
रिया. पूर्ण नाव काय?
रिया चंद्रकांत वाघे.
चंद्रकांत वाघे.
वाघे.
कितवीला आहेस?
चौथी.
चौथीला? वाव, शिकतेस म्हणजे. मला वाडी दाखव ना तुझी. ये ना, मला माहिती नाही का तुमची वाडी. तुमची बच्चे कंपनी कुठे आहे? चिल्लर पार्टी. एकटीच आहेस तू?
नाही, तिथं आहे.
चल, मला घेऊन चल. नको, मीच येते, थांब, मीच येते.
कुठे आहेत, कुठे? तुझं नाव काय?
नैतिक.
पूर्ण नाव सांग.
नैतिक चंद्रकांत वाघे.
तुझा भाऊ आहे वाटतं. आणि ही चिमुकली, नाव सांग ना.
माझा सूरज संजय वाघे.
तू पण भाऊच आहे?
नाही.
सगळे वाघेच आहेत का?
हो.
तुझं नाव काय बाय?
ती पण वाघे.
ते सगळेच वाघे आहेत. अच्छा, चला मग तू कितवीला शिकतेस?
पहिली.
पहिलीला. तू?
सहावी.
सहावीमध्ये. आणि तो आता गेला तो?
सातवी.
सातवीमध्ये. अच्छा, परीक्षा झाली?
हो.
तुझं घर कोणतं आहे का?
माझा हा तो तिकडे लास्ट आहे ना.
हा, कुठलं? त्या साईडला आहे का? बापरे. काय ताई, कशा आहात?
हा, चांगले. हा, तुम्ही कुठे?
बरं, कामं झाली शेतीची सगळी?
पडाल पडाल पडाल.
<laughs> शेतीची कामं झाली?
झाले.
ओके.
6 दिवस पाणीच नाही.
म्हणजे नळ नुसता बसून झालेला आहे, पाणी नाही आहे.
पाणी नाही.
ओके.
हा मोठा प्रॉब्लेम आहे.
अच्छा, सर्वात.
पाण्याच्या मुळे ही आमची अशी वाडी आहे. पियाला टायमाला पाणी भेटत नाही तर कसली वागणूक ठेवायची? एक एक दोन दोन हांडा आणायला लागतात डोक्यावरनं, नंदीवरनं.
हो, नदीवरून आणता?
मग.
अच्छा.
आणि आता शिमग्यात 2 दिवस पाणी सोडलं नाही, आता पाणी नाही. पाणी आता राहिलं असतं तुम्हाला ओलावा दिसला असता.
हो, म्हणजे पाणी येतच नाही.
पाणीच येत नाही. आलेला एक दोन हांडे येतो आणि लगेच जातो.
अच्छा.
मी पोरं बाला घ्यायची, खाली नंदीवर जायचं, आंघोळ करायची, संध्याकाळी वर यायचं.
बापरे.
मग.
मग तुम्ही सरपंचाला इथल्या
ते सरपंच पण तसलेच नाही, कोण पण तसले. सांगाय नको आणि बोलाय नको, पण आम्ही सरपंच नावाला.
अच्छा, ओके. बरं, टोटल किती वस्ती आहे इथं, किती घरे आहेत
आता अहो भरपूर आहेत, एका एका 30-35 घर आहेत आता कामाला गेले.
इथली मला सांगा.
हो, इथली.
30-35 घरं आहेत आणि 30-35 घरामध्ये पाणी नाही.
पाणी नाही. पाण्याची आताही शोषणं चालू आहे, पण आता बसवली नाही झाली, आता हे 2-3 दिवस झाले.
हम्म, हम्म, हम्म.
अंगात घाल.
अच्छा,
आमचं आता सगळीकडे पाणीच पाणीच करता.
तुमचं सांगा.
पाण्याचाच मोठा प्रॉब्लेम आहे आम्हाला, दुसरं काय नाही.
सगळं काय नाही, पाणी नाही, काय नाही पियाला दोन.
आम्हाला खाणं पिणं पोटभर आहे, पण पाण्याचाच मोठा प्रॉब्लेम आहे.
बरोबर आहे, पाणी नाही तर काहीच नाही.
आम्ही कामाय बिमाय भरपूर करतो, मग मजुरी करतो.
आणि यांना, या बकऱ्यांना मग पाणी
पाणी
नदीवरच ना?
दोन दोन हांडे काय आमचे हांडे पिंडे असे पोतानी पडून राहिलेत.
तुमचं आडनाव काय?
आमचे अण्णा हिलम.
काय?
हिलम.
हिलम. अच्छा, ओके.
संतोष शंकर वाजे.
अच्छा, मग तुमचा काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला काय वाटतं की पाणीच नाही आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे.
पाणी नाही, काय नाही.
पाणी कधी येतं?
नाही सोडत.
सोडतच नाहीत पाणी. अच्छा, ठीक आहे. ओके, चला ठीक आहे.
काय?
काय म्हणताय आजी? बोला बोला बोला. जो राग आहे तो काढा लवकर. बिंदास बोला. काय तुमची अडचण आहे?
अहो, पाण्याचीच अडचण, कसली दुसरी अडचण आहे? नळ दारात येऊन बसले, त्याचा का उपयोग?
बरोबर, ओके. शेवटी पाणी झालं.